नमस्कार मित्रांनो, शाळा म्हणलं की लहानपणीचे मज्जा मस्तीचे दिवस आठवतात. शाळेत केलेली मस्ती आठवते. शाळेचे दिवस खरंच खूप भारी असतात. शाळेतलं प्रेम, मित्रांसोबत केलेली मस्ती, मैदानावरचे खेळ, सरांचे बोलणे, पेपरला केलेली कॉपी, तास चालू असताना केलेली बडबड, सगळंच आठवतं आता. शाळेचे दिवस परत येत नाहीत म्हणून ते तेव्हाच जगायचं असतात. शाळेत ते दिवस आठवते की उगीचच मोठे झाल्यासारखं वाटतं. शाळा हे आपल्या आयुष्यातला महत्त्वपूर्ण भाग आहे. शाळा हा एपिसोड आपल्या आयुष्यातून संपला ना तेव्हा कळतो आणि खरी शाळा सुरू होते ती आयुष्याची शाळा. या दोन अक्षरी शब्दांनी आयुष्य नावाचं पुस्तक घडवलं. ज्या वहीवरचं चित्र आवडलं ती वही आवडत्या विषयाला, बाकीचा इतिहास भूगोलला. वर्गात काही समजले नसताना सुद्धा मास्तर पुढे डोकं हलवणे. शाळेत खरा आनंद तर आपला मित्र मॉनिटर झाल्यावरच व्हायचा, कारण आपण कितीही बोललो तरी तो आपलं नाव फळ्यावर लिहित न नसायचा. शाळेतील सर्वांचा आवडीचा क्षण जेव्हा चालू तासामध्ये सूचनेचे रजिस्टर यायचे आणि त्यात तरी या निमित्ताने उद्या शाळेला सुट्टी राहील अशी सूचना असायची आणि सर्वजण खुश. शाळेत मित्रांच्या दप्तराने स्वतःचा बाग पुसायची मज्जा काही वेगळीच होती. पहिल्या बेंचवर बसणारे शाळेला विसरू शकत नाही आणि लास्ट बेंचवर बसणाऱ्यांना शाळा कधीच विसरू शकत नाही. अजूनही आठवतात ते दिवस. पावसाचा काळोख, सर्वत्र अंधारमय वातावरण, पावसाची सर आमच्या वर्गात, चालू असलेला आमचा तास बंद आणि वर्गात घातलेला एकच धुमाकूळ. शाळेतला मित्र आयुष्यभरासाठी आपला जीव म्हणून राहतो. शाळेत असताना कधी एकदा कॉलेज लाईफ यावी असं वाटायचं, पण खरी लाईफ तर शाळेत होती हे आत्ता कळतं. शाळेत असताना आयुष्य सुंदर होतं, आता आयुष्याची सुंदर शाळा झाली आहे. शाळा ही महत्त्वाचे घटक असते, कारण ती आपल्या आयुष्यात सदैव नवीन दिशा देते. कधीतरी मोठं व्हायलाच लागतं ना यार. शाळा म्हणजे बालपण. पहिल्या दिवशी झालेली रडारड, गोंधळ, नवीन नवीन मित्रमैत्रिणी, छोट्या गोष्टीत भेटणारा आनंद, होमवर्क, घरी आईने घेतलेला अभ्यास, टीचर्सचा ओरडा आणि पट्टी, गॅदरिंग, स्पोर्ट्स.
पहिल्यांदा केलेला डान्स, आवडते टीचर्स, मधली सुट्टी, एकत्र बसून खाल्लेले डबे, रिझल्टच्या दिवशीचं टेन्शन, हे सगळं खूप भारी वाटायचं. स्पोर्ट्स असेल का सगळ्या खेळात भाग घ्यायचे आणि आपल्या ग्रुपला सपोर्ट करायचं आणि जिंकल्यावर दुसऱ्या ग्रुपला चिडवत बसायचं. सगळ्यात कठीण असतो तो शेवटचा दिवस. सगळ्यांचे डोळे जड झालेले आणि पाणवलेले आणि शिक्षकांच्या डोळ्यात सुद्धा आनंद अश्रू होते. आणि अशा प्रकारे दिवस शेवटचा होता, पण आठवणी कायम सोबत राहिल्या. तर मित्रांनो, हे होते शाळेतले काही सुंदर आठवणी. तुम्हाला हे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.